महाराष्ट्रात काही पंथ निर्माण झाले. ते तसे का निर्माण झाले हे शोधणं खूप महत्वाचं काम आहे. हे अवैदिक पंथ किंवा काही वैदिकत्वाचा अंश असला तरी अवैदिकाकडे जाणारे पंथ, आणि दुसरे द्वैती, तेही का म्हणजे या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वैदिकांची सत्ता होती, तिला विरोध केला जात होता. अद्वैतापासून वेगळा असा काहीतरी दर्शनाचा भाग असू शकतो याच्या जाणीवेने द्वैत दर्शन निर्माण झालं. या सगळ्यांची मुळं कुठं आहेत, कशात आहेत, याचा जर जेव्हा आपण शोध घेतो तेव्हा तो तत्कालीन समाज, त्याचं नुसतं धार्मिक जीवन नव्हे तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय जीवन या सगळ्यांशी याचा संबंध आहे असं लक्षात येईल. तुम्ही बघा, या काळातले सगळे थोर पुरुष, संत पुरुष एका ठिकाणी बसून राहत नव्हते, ते संचार करत होते, वेगवेगळ्या खेड्यापाड्यात जात होते, लोकांशी प्रत्यक्ष त्यांचा संबंध येत असे. म्हणजे त्यांना महाराष्ट्र जास्तीत जास्त समजत होता, कळत होता, दुःख काय आहेत, वेदना काय आहेत लोकांच्या, त्याची जाणीव त्यांना होत असे. हे सगळं का त्यांना करावं असं वाटत होतं? कारण हा समाज हळूहळू ऱ्हासाकडे चाललेला आहे, पतन होत आहे, त्यातून त्यांना बाहेर काढायचं आहे. या सगळ्यांच्या मनाच्या वृत्ती प्रवृत्ती कुठेतरी एकाग्र व्हायला हव्या आहे. दुसरी आपल्याला माहित आहे स्थिती शेतीची, शेती होती आणि किती ते आसमानी कृपेवर अवलंबून असते, किती संकट असतात नाना प्रकारची, हे आपल्याला ठाऊकच आहे. या अशा समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारची आमिष दाखवणारी जी जी काही म्हणून चिन्ह होती त्यांच्या विरोधात महाराष्ट्रात या महानुभावांची आणि वारकरी पंथाची चळवळ सुरू झाली. हे आपण लक्षात घ्या. ते विशिष्ट शतक आणि त्याच्या आधीची शतकं, या सगळ्यामध्ये या लोकांचं काम अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे या सर्व साधू संतांचं जगणं खूप साधं आणि सोपं होतं, छान मजेत आनंदात उपदेश ते करत होते असं अजिबात नव्हतं. अत्यंत कष्टाने तो आपला विचार ते पोचत होते आणि त्याच्या बदल्यात त्यांच्यावर जे आघात होते होत असत तेही ते सहन करत. त्यातून मग त्यांचा जो विचार आहे तो अधिकाधिक उजळत गेलेला आपल्याला.
18व्या शतकामध्ये तेव्हाची जी सामाजिक परिस्थिती असेल, सामाजिक विषमता असेल, तेव्हा श्री चक्रधर स्वामींनी या महानुभाव पंथाची स्थापना करून समाजामध्ये एक विशिष्ट प्रकारचा, आपण त्याला म्हणू मार्गदर्शन केलं किंवा जागरूकता निर्माण केली त्याचा सर्व आलेख सरांनी आपल्या समोर मांडला. हा आलेख मांडत असताना सरांनी विविध दृष्टांतांचं सुद्धा उदाहरणादाखल आपल्याला माहिती दिली आणि श्री चक्रधर स्वामी कसे अवतारी पुरुष होते हे आपल्याला सरांनी सांगितलं. हा जो पंथ आहे महानुभाव पंथ, या महानुभाव पंथाची जी शिकवण आहे आणि या पंथातून जे वाङ्मय निर्मित झालं ते निर्मित वाङ्मय आणि मराठी भाषा याचा खूप जवळचा संबंध आहे.